रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने झालेल्या अपघातात महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात शनिवार दिनांक दोन रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास शंभर फुटी रस्त्यावरील डी मार्टच्या समोर घडला आणि यामध्ये राजलक्ष्मी युवराज बावडेकर वय वर्ष सदतीस राहणार जय अपार्टमेंट ढवळे तालीम नजीक गावभाग SANGLI या जखमी झाल्या आहेत आणि याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. या घटनेची माहिती अशी की फिर्यादी राजलक्ष्मी बावडेकर या त्यांची दुचाकी क्रमांक एम एच दहा ई एच पंचावन्न नव्वद घेऊन शनिवारी सायंकाळच्या सुमारास डीमार्ट परिसरात आल्या होत्या. त्या रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने क्रमांक एम एच दहा टी पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव त्यांना धडक दिली आणि यामध्ये त्या रस्त्यावर पडल्याने अधिक गंभीर झाल्या जखमी झाल्या आणि नागरिकांनी राजलक्ष्मी यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. फिर्याद दाखल होताच पोलिसांनी दुचाकी चालक कैफ अमजद मुल्ला राहणार पाकिजा मशीदच्या पाठीमागे SANGLI याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi Sangli.